सोलापूरच्या न्यू बुधवार पेठ परिसरात एक महिला बेशुद्ध अवस्थेत आढळली. रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित करण्यात आले. महिलेच्या पतीने तिची हत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. जनता न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी, सोलापूर. सोलापूरमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका व्यक्तीने त्याच्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. कौटुंबिक वादातून ही घटना घडल्याचे म्हटले जात आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. पॉज म्यूट. रिमेनिंग टाइम वजा नऊ ते छत्तीस. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरच्या रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवार पेठ परिसरात ही धक्कादायक घटना घडली. यशोदा सुहास सिद्धगणेश, वय पस्तीस वर्षे, ही महिला आज ऑक्टोबर चौदा सकाळच्या सुमारास गंभीर जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. महिलेला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. इंजिनियर डेथ, फ्लॅट पाहण्यासाठी गेला अन एकतीसाव्या मजल्यावरून पडला, इंजिनियरची आत्महत्या, अपघात की घातपात? सोलापूर येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी यशोदा सिद्धगणेश या महिलेला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर यशोदा यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी करून आक्रोश केला. या महिलेची हत्या तिच्या पतीने केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. शॉकिंग! रिंग रोडवर धक्कादायक प्रकार, तरुण जोडप्यानं विष प्राशन करून संपवलं आयुष्य. रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवार पेठ परिसरात यशोदा बेशुद्ध अवस्थेत आढळून आली होती. तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा होत्या. ती गंभीररित्या जखमी होती. कौटुंबिक वादातून तिची हत्या तिच्याच पतीने, सुहासने केल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यशोदा आणि सुहास.